रजनी ऑफिसमधून घरी निघाली. तिने बघितलं तर पूर्ण ऑफिस मोकळं झालं होतं आणि अंधार पण खूप झाला होता. ती पळत धडपडत लिफ्टकडे गेली तर लिफ्ट बंद पडली होती. ती पायऱ्या उतरत बाहेर आली. पळत पळत ती बस स्टॉपवर आली आणि तिनं बघितलं तर शेवटची बससुद्धा निघून गेली होती. रजनी उदास झाली आणि तिने विचार केला की रिक्षा पकडून घरी जायला लागणार. तेवढ्यात तिच्यासमोर सुमित येऊन त्याची बाईक उभी केली आणि म्हणाला, चल रजनी, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो. रजनी थोडीशी घाबरली. सुमित आत्ता नवीनच ऑफिसला यायला लागला होता आणि त्याचं डिपार्टमेंट पण वेगळं होतं, त्यामुळे रजनी त्याला जास्त ओळखत नव्हती. रजनी म्हणाली, असू दे, मी रिक्षा करून घरी जाईन. सुमित म्हणाला, एक काम कर, रिक्षाचे पैसे जेवढे होतील तेवढे तू मला दे, असं समज की मी तुझा रिक्षावाला आहे. हे ऐकून रजनी हसायला लागली आणि म्हणाली, बरं, मी येते तुझ्यासोबत. असं म्हणत ती त्याच्या बाईकवर बसली. जेव्हा रजनी तिच्या घरी पोचली तेव्हा सुमित म्हणाला, चल काढ माझे पैसे. रजनी हसायला लागली. सुमित म्हणाला, मला पैसे नको आहेत, पण एक कप चहा मिळाला तर खूप बरं होईल. आता मी एकटा राहतो, त्यामुळं घरातलं सगळं मला एकट्यालाच करावं लागतं. खूप दिवस झाले दुसऱ्याच्या हातचा चहा पिला नाही. रजनी म्हणाली, चल, आईने चहा तयार करून ठेवला असेल, मी तुला माझ्या आईच्या हातचा चहा प्यायला देते. दोघं घराच्या आत गेले. रजनीच्या आईवडिलांनी सुमितचं खूप छान स्वागत केलं. सुमितला तिथे खूप आपलेपणा वाटला. आता रजनी आणि सुमित कधीकधी ऑफिसमध्ये भेटत होते, एकमेकांशी गप्पा मारत होते आणि जेवताना रोज एकत्र जेवण करत होते. रजनीच्या आईला माहीत झालं होतं की सुमित इथे एकटा राहतो, त्यामुळे ती डब्यात त्याच्यासाठी रोज काही ना काही बनवून देत होती. हळूहळू रजनी आणि सुमित एकमेकांच्या प्रेमात कसे पडले हे त्यांनाच समजलं नाही. आणि मग जेव्हा सुमितच्या घरी लग्नाचा विषय निघाला तेव्हा त्यांनी त्याच्या आईबाबांना रजनीविषयी सगळं सांगून टाकलं. तसंही सुमितच्या आईला हे स्थळ पसंत नव्हतं. तिला तिच्या आवडीची सून घरात आणायची होती. पण सुमितच्या बाबांनी गोविंदरावांनी त्यांच्या बायकोला समजावून याच स्थळाला होकार द्यायला लावला होता. मग सुमितच्या आईबाबा पण शहरात आले आणि सगळ्यांनी मिळून खूप धुमधडाक्यात त्या दोघांचं लग्न लावून दिलं. त्यानंतर लगेच सुमितच्या आईबाबा गावाकडे निघून गेले, कारण गावाकडे त्यांना शेतीची कामं पण बघायची होती. हळूहळू त्यांच्या लग्नाला 3 महिने झाले. दोघं एकमेकांसोबत खूप सुखी आणि आनंदी होते. एके दिवशी रजनी आणि सुमित खूप थकून ऑफिसमधून घरी आले. घरी आल्यावर दोघे सोफ्यावर बसलेच होते. तेवढ्यात सुमितच्या बाबांचा फोन आला. ते घाबरलेल्या आवाजात म्हणाले, सुमित, तुम्ही दोघं जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरी या. तुझी आजी खूप सिरियस आहे. आपल्या आजीच्या तब्येतीची बातमी ऐकून सुमितला खूप टेन्शन आलं. त्याने रजनीला पटकन बॅग भरायला सांगितली आणि स्वतः बसची तिकीट काढण्यासाठी बाहेर गेला.
दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या गावी पोहोचले. सुमित एका छोट्याशा गावात राहत होता. ते दोघेही मुंबईत नोकरी करत होते. रजनी पहिल्यांदाच तिच्या सासरी जाणार होती. त्यांच्या लग्नाला 3 महिने झाले होते. लग्नानंतर रजनीला ऑफिसमधून सुट्टी मिळाली नव्हती, त्यामुळे ती सुमितच्या गावाला जाऊ शकली नव्हती. आज पहिल्यांदाच ती गावाला जाणार होती, तेही अशा वेळेस. घरी पोचले जेव्हा सुमितची आजी खूप सिरियस अवस्थेत दवाखान्यात ॲडमिट होती. रात्री खूप उशिरा त्यांनी शेवटचा श्वास घेतला. सुमित खूप रडला, कारण तो आजीच्या खूप जवळ होता. रजनीला गावाकडे राहण्याची सवय नव्हती. तिथलं राहणीमान खूप साधं आणि सरळ होतं आणि गावातलं सुमितचं घर खूप बंद बंद होतं. प्रत्येक खोलीत अंधार होता आणि गावासारखी लाईट जात असायची. घरात एक बाथरूम पण नव्हतं. अशा वेळेस रजनीला ॲडजस्ट करायला खूप अडचण येत होती, पण ती अशा दुःखाच्या वेळी काही बोलली नाही आणि ती फक्त कुटुंबाला सांभाळत होती. ती तिच्या सासूसोबत मिळून घरातली सगळी कामं करत होती. दुसऱ्या दिवशी पहाटे तिची सासू म्हणाली, सुनबाई, मी आंघोळ करून घेतली आहे, आता लवकर तू पण आंघोळ करून घे. तेव्हा सुमित म्हणाला, रजनी, आपल्या घरात बाथरूम नाही, तर तू शेजारच्या काकांच्या घरी जाऊन आंघोळ करून ये, मी त्या घरातून मधूला बोलवतो. असं म्हणून तो घरातून बाहेर गेला. त्याने अंगणात उभं राहून मधूला आवाज दिला. थोड्या वेळात मधू अंगणात आली. सुमित म्हणाला की वहिनीला घेऊन जा आणि बाथरूम दाखव, आणि तो बाहेरची कामं बघायला निघून गेला. जेव्हा रजनी तिचे कपडे साबण घेऊन काकांच्या घरी जायला निघाली तेव्हा तिची सासू तिला थांबवत म्हणाली, हे काय सुनबाई, तू या घरची सून आहेस, पहिल्यांदा तुझ्या सासरे आली आहेस आणि तू शेजाऱ्यांच्या घरात आंघोळ करायला जाणार आहेस का? रजनी आश्चर्याने म्हणाली, आई, ते तर सुमितच्या काकांचं घर आहे ना, ते घर पण आपलंच आहे ना, ते लोक थोडी शेजारी आहेत. मला माहीत आहे आपल्या वाटण्या झाल्या आहेत, पण आहेत तर ते आपलेच ना. तिची सासू रागात म्हणाली, तू मला समजून सांगण्याचा प्रयत्न करू नकोस की कोण आपले आहे आणि कोण परकं. गुपगुमानं घराच्या मागच्या बाजूला चल आणि तिथे तू विहिरीतून पाणी काढून आंघोळ कर. मी पण तर रोज पहाटे उठून विहिरीवरच आंघोळ करतेस की. तू थोड्या उशिरा जात आहेस, त्यामुळे सूर्य जरा वर आला आहे. उद्या जरा लवकर उठून अंधारातच विहिरीवर आंघोळ करून घे. असं म्हणत सासूने सुनेचा हात पकडून घराच्या मागच्या बाजूला घेऊन गेली. ती जागा एकदम उघड्यावर होती. लांब लांबपर्यंत लोक शेतात कामं करत होती. तिथून आजूबाजूचं सगळं दिसत होतं. रजनी परेशान झाली आणि म्हणाली, आई, हे सगळं काय आहे? मी असं उघड्या विहिरीवर आंघोळ नाही करू शकत. त्यावर तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, सुनबाई, तुला उघड्या विहिरीवर आंघोळ करायला लाज का वाटते?
तसंही लग्नाच्या अगोदर माझ्या मुलासोबत फिरताना तुला लाज नाही वाटली? तू तर लव्ह मॅरेज केलं आहेस ना? मग आज लाज शरम असल्याचं नाटक का करत आहेस? सासूचं असं बोलणं ऐकून रजनी रागाने लाल झाली. त्यानंतर सून जोरदार उत्तर देत म्हणाली, आई, लग्नाच्या अगोदर फक्त मीच तुमच्या मुलाला पसंत केलं नव्हतं, तर तुमच्या मुलानेही मला पसंत केलं होतं. तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या संस्कारांवर बोट उचलता, माझं चरित्र खराब करता. जर मग माझं चरित्र खराब होतं म्हणून मी लग्नाच्या अगोदर मुलगा पसंत केला होता, तर मग तुम्ही मला सांगा की तुमच्या मुलाचं चरित्र कसं आहे? कारण त्याने पण मला लग्नाच्या अगोदर पसंत केलं होतं. पण बहुतेक तुम्हाला माहीत नाही की प्रेमासाठी सगळ्यात आधी पुढाकार तुमच्या मुलानेच घेतला होता. तर मग तुम्ही तुमच्या मुलाचं चरित्र बघा ना. आणि राहिला प्रश्न उघड्यावर आंघोळ करायचा, तर त्याचा आणि मी कुठल्या मुलाला पसंत करायचा काहीही संबंध नाही. कुणाला पसंत करण्याचा अर्थ हा होत नाही की एक मुलगी तिची लाज अब्रू वेशीवर टांगून ठेवते किंवा तिला विकून खाते. पण असं म्हणायला नको होतं, कारण की आम्ही इथे अशा वेळेला आलो आहे जेव्हा ही वेळ दुःखाची आहे. पण तुम्ही तर यातसुद्धा माझ्या मागे हात धुवून लागला आहात. घरची सून घराच्या मागे उघड्यावर आंघोळ करणार हे तुम्हाला योग्य वाटत असेल, पण जर मी आंघोळ करायला काकांच्या घरी असलेल्या बाथरूममध्ये गेली तर तुम्हाला त्यात पण प्रॉब्लेम आहे. वाव, काय विचार आहेत तुमचे. तुम्ही काही पण म्हणा, पण मी उघड्यावर आंघोळ करणार नाही. तेवढ्यात तिचे सासरे गोविंदराव तिथे आले आणि म्हणाले, वा, काय तमाशा लावला आहे सकाळपासून. सुनबाई, तू दादाच्या घरच्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून घे. रजनी गेल्यावर ते त्यांच्या बायकोकडे रागात बघत म्हणाले, घरात एवढे लोक आहेत आणि तुला तमाशा करण्यापासून वेळच मिळत नाही. माहीत आहे आपल्या मुलांनी लव्ह मॅरेज केलं आहे, पण याचा अर्थ असा होत नाही ना की सुनेला लाज वाटणार नाही. तू जर तुझ्या सुनेचा मनापासून स्वीकार नाही करू शकत तर मग गप्प राहा आणि जेव्हा तुझं मन तिला स्वीकार करेल तेव्हाच तिच्याशी बोल, नाहीतर तू सुनबाईंशी जास्त बोलत जाऊ नकोस. उगाचच्या उगाच तू तिच्या मनाला दुःखी करणार. उद्या भविष्यात हाच मुलगा आणि सून आपल्या उपयोगी पडणार आहेत. आपल्या सुखदुःखात ते आपले आहेत. एवढी छोटीशी गोष्ट तुझ्या लक्षात का येत नाही? भविष्यात कधी कुठली वेळ कशी येईल सांगू शकत नाही. त्यामुळे कधीही आपल्या चांगल्या वेळेत कुणाला जाणून बुजून रडवणं किंवा त्याला त्रास नाही द्यायला पाहिजे. नवऱ्याचं ओरडणं ऐकून रजनीची सासू गप्प झाली. मग रजनीने पण तिचे कपडे घेतले आणि मधूसोबत शेजारच्या घरी जायला लागली. तिने मोठा श्वास घेतला की कमीत कमी तिचे सासरे तरी समजूतदार आहेत. नवऱ्याचं ओरडणं ऐकल्यानंतर रजनीची सासू गप्प राहायला लागली होती आणि तिने सुनेला त्रास द्यायचा पण बंद केला होता. आठवड्यानंतर सुमित आणि रजनी परत शहरात माघारी आले. इकडे गोविंदरावांना पण वाटलं घराच्या अंगणात टॉयलेट बाथरूम बांधून घ्यावं.
त्यांनी लवकरात लवकर घराच्या अंगणात टॉयलेट आणि बाथरूम बांधून घेतलं. आता रजनी कधी पण गावाकडे येत होती. तिला आता कुठलाही त्रास किंवा अडचण होत नव्हती. काही लोक असा विचार करतात की जे लोक लव्ह मॅरेज करतात त्यांना लाज किंवा अब्रू नसते, पण त्या लोकांची विचार करण्याची पद्धत चुकीची असते. कुणावर प्रेम करण्याचा अर्थ असा तर होत नाही ना की ती व्यक्ती बेशर्म आहे, तिने तिची लाज सोडून दिली आहे. ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा.